नमस्कार, Rujuta's kitchen and many मोरमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत. तर आज आपण मस्त असा मऊ लुसलुशीत जाळीदार ढोकळ्याची रेसिपी पाहणार आहोत आणि हा dhokla बनवणं अतिशय सोपे आहे. Dhokla बनवण्याची एकदम सोपी पद्धत आज मी तुम्हाला सांगणार आहे. हा dhokla बनवण्यासाठी आपण दही, सोडा, लिंबूसत्व, तांदळाचे पीठ, रवा हे काही न वापरता अतिशय मऊ लुसलुशीत आणि जाळीदार असा dhokla बनवणार आहोत. फक्त बेसन पिठाचा हा dhokla आहे. अगदी पहिल्यांदा जर तुम्ही हा dhokla बनवला तरी परफेक्ट बनेल, अजिबात बिघडणार नाही. तर त्यासाठी हा व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत नक्की पहा. चला तर मग वेळ न घालवता आजच्या रेसिपीला आपण सुरुवात करूया. बेसन पिठाचा dhokla बनवण्यासाठी आपल्याला इथे लागणार आहे एक मिक्सरचं मोठं भांडं आणि त्यामध्ये मी आता 1.5 वाटी एवढं बेसन पीठ घेतलेलं आहे. हे पीठ मी चाळणीने चाळून घेतलेलं आहे आणि हे जे पीठ आहे ते भरताना आपल्याला दाबून भरायचं आहे, हलक्या हाताने भरायचं नाही. तर अर्धी वाटी मी पुन्हा बेसन पीठ टाकत आहे. त्यानंतर यामध्ये मी 2 चमचे साखर टाकत आहे. यामध्येच आता आपल्याला चवीनुसार मीठ घालून घ्यायचे आहे. त्यानंतर थोडीशी हळद टाकायची आहे. हळद आपल्याला जास्त वापरायची नाही, अगदी थोडीशीच हळद यामध्ये आपल्याला टाकायची आहे, कारण हळदीचा जास्त वापर केला तर आपल्या ढोकळ्यावरती लाल पॅचेस दिसतात. त्यासाठी आपल्याला हळद इथे कमीच वापरायची आहे. पाव चमचा हिंग टाकायचा आहे. त्यानंतर 5 ते 6 लसणाच्या कळ्या, अर्धा इंच आलं आणि 2 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. तिखट हिरव्या मिरच्या आहेत त्यामुळे मी इथे 2च घेतलेल्या आहेत. त्याचबरोबर एक लिंबाचा रस आपण या ठिकाणी वापरणार आहोत. तर यामध्ये आपण लिंबूसत्व वापरत नाही, तर त्या लिंबूसत्वाच्या ऐवजी आपल्याला लिंबाचा रस वापरायचा आहे. त्यानंतर ज्या वाटीने मोजून आपण बेसन पीठ घेतलेलं होतं त्याच वाटीने मोजून आपल्याला पाणी घ्यायचं आहे. हे अगदी परफेक्ट प्रमाण आहे. आता हे मिक्सरला आपण फिरवून घेऊया. तर अशा पद्धतीने मी मिक्सरला हे फिरवून घेतलेलं आहे. मस्त असं बॅटर आपल्या इथे तयार झालेलं आहे. फेटायची सुद्धा गरज नाही. अगदी 2 ते 3 मिनिटात आपलं हे ढोकळ्याचं बॅटर इथं तयार झालेलं आहे. आता हे तयार केलेलं जे बॅटर आहे ते मी एका भांड्यात काढून घेणार आहे. अशा पद्धतीने आपण मिक्सरमधून हे बॅटर तयार करून घेतले तर सर्व साहित्य पिठामध्ये व्यवस्थित मिक्स होतात आणि आपलं जे बॅटर आहे ते देखील छान व्यवस्थित आणि स्मूथ तयार होतं. तर तुम्ही बघू शकता मस्त असं स्मूथ बॅटर आपल्या इथे तयार झालेलं आहे.
त्यानंतर dhokla आपला अजून स्पॉन्जी होण्यासाठी आणि खाताना तो घशामध्ये अडकू नये यासाठी यामध्ये मी 2 चमचे खाण्याचे तेल टाकलेले आहे. आता ते सुद्धा आपल्याला या बॅटरमध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. बऱ्याच वेळा आपण हे ढोकळ्याचे बॅटर बनवतो तेव्हा त्यामध्ये मीठ, साखर हे किती घालायचं, किती वेळापर्यंत आपल्याला हे फेटायचं आहे हे लक्षात येत नाही किंवा त्याचा अंदाज येत नाही. त्यासाठी अशा पद्धतीने तुम्ही मिक्सरमधून जर फिरवलं तर छान व्यवस्थित एकजीवसुद्धा होतं आणि मस्त असं बॅटर तयारसुद्धा होतं. तर आपलं तेलसुद्धा या बॅटरमध्ये व्यवस्थित मिक्स झालेलं आहे. आता हे बॅटर दुसऱ्या भांड्यामध्ये शिफ्ट करण्यापूर्वी आपल्याला ज्या भांड्यामध्ये आपण dhokla बनवणार असू त्या भांड्याला तेलाने आतून छान असं ग्रीस करून घ्यायचं आहे. ही प्रोसेस आपल्याला इनो टाकण्यापूर्वीच करायची आहे, कारण इनो यामध्ये टाकला की तो लगेच ॲक्टिव्ह होतो. त्यासाठी इनो टाकण्याच्या अगोदर आपण आता ज्या भांड्यामध्ये dhokla बनवणार असू त्या भांड्याला आता तेलाने असे छान ग्रीस करून घेऊया. या ठिकाणी मी कुकरचा डबा घेतलेला आहे. तुम्ही केक टीन किंवा प्लेटमध्ये सुद्धा हा dhokla सेट होण्यासाठी ठेवू शकता. भांडंसुद्धा तेलाने छान असं ग्रीस झालेलं आहे. आता जे बॅटर आहे त्यामध्ये आपण आता इनो मिक्स करूया. तर अख्खं इनोचं पॅकेट या ठिकाणी मी वापरलेलं आहे. जर तुम्हाला इनो वापरायचं नसेल तर तुम्ही यामध्ये सोडासुद्धा वापरू शकता. फक्त आपल्याला एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे, जो सोडा असेल तो फ्रेश या ठिकाणी वापरायचा आहे. जुना सोडा जर टाकला तर आपला जो dhokla आहे तो व्यवस्थित फुलणार नाही. जर तुम्ही खाण्याचा सोडा वापरणार असाल तर तो फ्रेश वापरायचा, त्यामुळे आपला जो dhokla आहे तो एकदम स्पॉन्जी आणि मऊ जाळीदार होणार आहे. जेव्हाही आपण सोडा किंवा इनो पॅकेटमधून काढतो तेव्हा ते लगेचच ॲक्टिव्ह होतात आणि तितक्याच वेगाने ते इनॲक्टिव्ह होतात. त्यामुळे ही जी प्रोसेस आहे ती आपल्याला खूप फास्ट करायची आहे. आता हे बॅटर आपलं इथं तयार झालेलं आहे. आता हे तयार बॅटर ग्रीस केलेल्या भांड्यामध्ये ओतून घ्यायचं आहे आणि पटकन वाफवण्यासाठी ठेवायचं आहे. Dhokla वाफवण्यासाठी आपल्याला पाणी छान असं उकळून घ्यायचं आहे आणि उकळत्या पाण्यामध्येच हा dhokla वाफवण्यासाठी ठेवायचा आहे. गरम पाण्याची वाफ लागल्यामुळे इनो जो आहे तो पटकन ॲक्टिव्ह होतो आणि त्याचं काम तो अगदी व्यवस्थित करतो आणि ढोकळासुद्धा मस्त जाळीदार तयार होतो. यासाठी उकळत्या पाण्यामध्येच हे बॅटर आपल्याला ठेवायचं आहे. आता 15 ते 20 मिनिटं मीडियम टू हाय फ्लेमवर हा dhokla आता आपण छान असा शिजवून घेऊया. Dhokla शिजतोय तोपर्यंत आपण त्यासाठीचा तडका तयार करून घेऊया. त्यासाठी 2 चमचे गरम केलेल्या तेलामध्ये 1 चमचा मोहरी, बारीक कापलेली हिरवी मिरची, बारीक कापलेला कढीपत्ता, त्यानंतर 1 ग्लास पाणी यामध्ये आपल्याला घालायचं आहे. 1 चमचा साखर टाकून या तडक्याला छान अशी खळखळून उकळी काढायची आहे.
15 ते 20 मिनटं या ठिकाणी झालेली आहेत. dhokla चेक करून पाहूया व्यवस्थित शिजला आहे की नाही. चाकूच्या मदतीने आपण चेक करून बघूया. चाकूला काहीही लागलेलं नाही, म्हणजे आपला dhokla व्यवस्थित शिजलेला आहे. आता आपण गॅस बंद करून घेऊया आणि हा dhokla साईडला काढून घेऊया. आपला dhokla सुद्धा पूर्णपणे थंड झालेला आहे. आता डिमोल्ड करून घेऊया. बाजूच्या कडा अगोदर सोडून घेऊया. तर अतिशय मस्त असा मऊ लुसलुशीत dhokla या ठिकाणी तयार झालेला आहे. तुम्ही पाहू शकता इझिली तो डिमोल्ड सुद्धा झालेला आहे. भांड्याला सुद्धा चिकटलेला नाही. जाईसुद्धा छान पडलेली आहे. मस्त असा मऊ लुसलुशीत जाळीदार dhokla या ठिकाणी तयार झालेला आहे. फक्त बेसन पिठाचा हा dhokla आहे. हा बनवण्यासाठी आपण तांदळाचं पीठ किंवा रवा काही न वापरता हा बनवला आहे. अतिशय सोपी पद्धत आहे. एकदा तरी नक्की तुम्ही ट्राय करून पहा. आता हा dhokla आपण कट करून घेऊया. मस्त असा dhokla कट होत आहे. एकदा जर तुम्ही अशा पद्धतीने dhokla बनवला तर तुम्ही बाहेरून कधीच विकत dhokla आणून खाणार नाही, इतका छान लागतो. तर कट करून झालेला आहे. तर एक पीस तुम्हाला दाखवते किती मऊसूत आणि जाळीदार dhokla तयार झालेला आहे. जाळीसुद्धा खूप छान पडलेली आहे, स्पॉन्जी झालेला आहे. आता आपण तयार केलेला जो तडका आहे ना तो या ढोकळ्यावरती घालून घेऊया आणि कोमट असताना ढोकळ्याच्या वरती आपल्याला हा तडका टाकायचा आहे. dhokla पूर्णपणे थंड करून घ्यायचा आणि त्यावरती कोमट असलेला जो तडका आहे तो यावरून घालायचा आहे. तर या ठिकाणी आपला जो dhokla आहे तो खाण्यासाठी तयार झालेला आहे. तुम्ही असाचही खाऊ शकता किंवा चटणीसोबत सुद्धा खाऊ शकता. इथे तुम्ही बघू शकता अतिशय मऊ लुसलुशीत dhokla तयार झालेला आहे. मी सांगितलेल्या या पद्धतीने मऊ लुसलुशीत dhokla एकदा बनवाल तर नेहमी अशाच पद्धतीने dhokla बनवून तुम्ही सगळ्यांना खाऊ घालाल. तर आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते मला कमेंट बॉक्समध्ये जरूर सांगा. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, तुमच्या मित्रमैत्रिणींना शेअर करा व चॅनलला सबस्क्राईब करून त्याच्या बाजूला असलेल्या बेल आयकॉनवर क्लिक करा. त्यामुळे माझ्या येणाऱ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात आधी मिळतील व माझी एकही रेसिपी तुम्ही कधी मिस नाही करू शकणार. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत bye bye and take care.